Audio Jungle.
आठ पावणे नऊ वाजता ही घटना घडली. पोरं शाळेत जायच्या टायमिंगला ती विमान असं आलं, गरकुनी एक कल्टी खाल्ली आणि स्लोच होतं, पण क- गरकुनी फिरलं, खाली आलं.
बरं.
खाली आलं बरोबर एका दगडावर टचलं, टचलं की बारच झाला, जी मोठा भडका झाला. पुढं पळेपर्यंत ती पार्ट होते इमानाचे, ते आमच्या भोवतानी सगळं पडायला लागलं. मी मोठ्याने आरडली किरकात की मुलगा आणि मालक आमचे दोघंही पळत आले. मुलगा हे असा पळत अग्नी पशी जायला लागला. मी मोठ्याने आरडली, जाऊ नको, थांब. मग विमानतळातली आली ती लोक, त्यांनी इजावलं, पण इतकं काही इजवू शकले नाहीत ते बी.
बरं.
मग दोन बॉड्या साईडला पडल्या होत्या. मग त्याच्यावर पाणी नेऊन बादलीने पाणी श- टाकलं, वाईस बॉड्या ते गार केल्या थंड. आणि ॲम्ब्युलन्स आली, फोन केले की ॲम्ब्युलन्स आली की त्यात भरून दोन दिल्या. नंतरच्या आग इजावल्या आणि बॉड्या काढल्या.
विमान
मदत करायचं आता त्यांना, अं, ते बाहेर साईडला पडल्यामुळं अंगावले सगळं जळत होते ना बॉड्या, त्याच्यावर पाणी टाकलं आणि बँकेत नेलं, त्यात गुंडळून ठेवलं.
हं.
मग मग आज तोपर्यंत लोक गोळाच झाले ना.
ओके.
हा, मग नेलं मग.
एक
पण दादाच आहेत म्हणून त्यात आम्हाला कुणालाच कल्पना सकाट नव्हती की आता दादांच्या सभेत आम्ही शेतीत काम करतो, त्यामुळे आम्ही काही एवढं लक्ष देत नाहीत. पण दादाच्या याच्यात हे आम्हाला माहिती नाही. ज्या टायमिंगला ऐकलं त्या टायमिंगला आम्हाला असा धक्का बसल्यागत झाला. अजून आम्ही पाणी सकाट पिलो नाही, ही गोष्ट आहे. अजून आम्हाला पाणी सकट नाही, कारण हे दुर्दैवाने लय वाईट घडलेलं आहे. बारामतीची शान गेली आहे, गोजूबाईची शान गेल्यासारखं आहे दादांची. नाही, लोक आली ना, ते स्वागतासाठी इथं थांबली होती सभेला येणारी, ते लगेच आली ना पटीवने, धावपटी असल्यामुळे लगेच आले.
हां. बरं.
आणि ते आले की म्हणले हे दादा दादा यायचं होतं, तर काय पोलीसही आली होती तिथं.
हं.
मग ते म्हणले दादा यायचं होतं, पण कोणचं दादा आहे हे कुणालाच माहिती नाही.
बरं.
त्या बॉड्या ओळखूच शकत नाही.
किती?
काही नाही, साईडला दोन बॉड्या पडल्या होत्या आणि आतून काढलेल्या आम्हाला पाहताच आल्या नाहीत, कारण आम्ही घाबरूनच गेलो. ते दोन बॉड्या इजळूनच बघूनच घाबरून गेलो. मग आतून लोक गोळा झाली, त्यामुळे किती काढल्या काय त्याचा अंदाजच लागला नाही. चार होते म्हणतात, चार काढून मग पटीव ना त्यांना लगेच हॉस्पिटलला नेलं.
खाली खाली ग- असं घर्षण होत आलं होतं. लहान मुलं पण म्हणायची विमान धरा, आता लहान मुलांना काय कळणार आहे एवढं.
बरं, हां.
पण ती सगळीच लोक म्हणत होती विमान कुठंतरी पडणार आहे, कारण गावातूनच विमान असं खाली पूर्ण घर्षण करत आलं होतं थोड्याफार असं अंतरावूनच.
हे बरं.
मग असं विमान गेलं तिकडे रेल्वे गेटकडून, तिथून फेरी घेतली आणि इथं ते थांबणारच होतं, असं लँडिंगसाठी उतरणार होतं, पण ती वर जाऊच शकलं नाही, ते खालीच धडकलं, जमिनीवरतीच गिरकी खाल्ली आणि अग्नीचा स्फोट घेतला. अग्नीचा स्फोट घेतल्याबरोबर त्यातली दोघं जण होती ती दुईकडं पडली अशी साईडला, विमानापासून चांगली लांब अंतरावर पडली.
बरं. हं.
पण ती पूर्ण बॉडी अशा फुगलेल्या होत्या, पांढऱ्या पद्धत होत्या आणि त्यांचं चेहरं पण ओळखू येत नव्हतं.
बरं.
मग कोण आहे ते असं. मग आम्ही पाणी नेलं पण आम्ही काहीच करू शकत नव्हते, ती अग्नीच लय होती मोठी.
ओ
पण आली त्यांनी पण पाणी घेऊ घेतलं, पण काही असा उपयोग झाला नाही, कारण त्या बॉड्या जाग्यावर झाल्या तर विमानाचा लय स्फोट होता. अर्धा पाऊण तास ती अग्नी चालू होती.
ओके. अर्धा.
स्फोट व्हायचा ना, आवाज यायचा, एक एक पार्ट असं उडून पडत होतं त्याचं, त्यामुळे कुणीच काही करू शकत नव्हतं.
बरं.
मग ती बॉड्या उचलल्या, ॲम्ब्युलन्स आणल्यानंतर त्या बॉड्या नेल्यानंतर ती जास्त गाड्या आल्या आणि इजावल्यानंतर ट्रॅक्टर नेऊन ट्रॅक्टरने ती दावी बांधून ती पार्ट एक एक काढलं आणि त्यातली माणसं काढली.
ओके.
नव्हतं दादा ते, पण आम्ही वाचवण्याचा सगळ्यांनाच प्रयत्न केला. पण ज्यावेळी ते मोबाईलवरून मेसेज यायला लागले की असं की अशी घटना झाली.